नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रचाराची रणधुमाळी आता जोरदार आहे आणि प्रत्येकच पक्षाचे उमेदवार आपापल्या मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार करताना आपल्या लक्षात येतील. आता आत्तापर्यंत तरी प्रचारात फारशा मोठ्या अडचणी निर्माण झाल्या नव्हत्या, मात्र आज जो प्रकार घडला आहे तो प्रकार थोडासा चिंताजनक आहे. म्हणजे मराठा आरक्षणाचं आंदोलन हे सगळ्यात मोठं आंदोलन ManojJarange पाटील यांच्या नेतृत्वात उभं राहिलेलं आणि त्या आंदोलनाला फळ देखील मिळाले. MarathaAarakshan देण्यात आलेलं आहे. मात्र मनोज जरांगेंचा हट्ट आहे जो की ओबीसीमधून मिळालं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांसकट मिळालं पाहिजे. या बाबतीत मात्र अजून वाद आहेत आणि मराठा आरक्षणाचं जे GR काढलेला आहे शासनाने तो कोर्टात टिकणार नाही असं जरांगेंचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीमधून हवं आणि पूर्वीचं जे कुणब्यांना आरक्षण आहे ते सगळे सोयऱ्यांसकटच मिळायला हवं. हा वाद जुना आहे. त्यावेळी ओबीसी महासंघाच्या देखील बैठका झाल्या. छगन भुजबळ यांनी देखील ओबीसींची बाजू मांडली की आरक्षण मिळायला आमची मनाई नाही आहे, मात्र ओबीसीमधून ते आरक्षण मिळू देणार नाही, ओबीसींना नुकसान होऊ देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडली. आता हे जे आंदोलन काही काळ थंड होतं, म्हणजे ManojJarange पाटील यांनी देखील जाहीर केलं होतं की आपण आता नंतरच जूनमध्ये ते पुन्हा आंदोलन सुरू करणार आहेतच. तत्पूर्वी जे आंदोलकांनी जाहीर केलं होतं की पुढाऱ्यांना गावबंदी, प्रचारबंदी असं जे काही होतं ते देखील थंडावलेलं दिसत होतं. हां, काही पुढाऱ्यांच्या गाड्या अडवून झाल्या, त्यामध्ये अनेक महत्त्वाचे पुढारी देखील होते, महत्त्वाचे नेते होते आणि तरी देखील वाद चिघळलेला नाहीये आणि अजूनही आशा आहे की हे काही चिघळणार नाही, कारण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. निवडणुका सुरळीतपणे पार पाडाव्यात याकरता सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आज अविनाश भोसीकर ॲडव्होकेट जे नांदेडचे उमेदवार आहेत वंचित बहुजन आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीने कशी टोलवा टोलवी केली, कशा कमी जागा देऊ केल्या, कसे त्यांना पाडण्याचे प्लॅन केले, हे PrakashAmbedkar यांनी पूर्वीच सांगितलंय आणि त्यामुळेच नाईलाजाने त्यांना महाविकास आघाडीची साथ सोडावी लागली आणि स्वतंत्र उमेदवार उभे करावे लागले. आता याबद्दल त्यांच्यावर टीकाही झाली. त्यांना मुळात आघाडी करायचीच नव्हती. वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पार्टीचीच बी टाइम आहे, बी टीम.
हे म्हटलं जातंय. खरं तर NarendraModi यांच्यावर आणि RSSवर सगळ्यात जास्त टीका करणारे कोण आहेत तर ते PrakashAmbedkar आहेत. हो, ते नेहमीच NarendraModi यांच्यावर टीका करत असतात. त्यांच्या धोरणाबाबतीत जे पटत नाही ते स्पष्ट आणि निर्भीडपणे सांगणे हे वैशिष्ट्य आहे प्रकाश आंबेडकरांचं. आणि त्यांना जे पटत नाही ते कोणाचीही भीडभाड न बाळगता, कोणाची भीती न बाळगता बोलत असतात. आता परवा देखील त्यांनी NarendraModi यांच्यावर टीका केली आहे. तर अशा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मराठा आंदोलकांनी अडवण्यात काय हाशील नाहीये, कारण आता हे सगळं पुढे आंदोलन होणारच आहे, योग्य निर्णय होणार आहे. मराठा आरक्षणाला कोणाचाच विरोध नाही हे सगळ्यांनी स्पष्ट केलंय. ओबीसीचा विरोध आहे, फक्त ओबीसीमधून आरक्षण देण्याकरता विरोध आहे. आणि पुढे कोर्टात काय प्रकरण होईल, त्याच्या पुढे अजून आंदोलन कसं वाढेल, काय निर्णय होतील हे आता कोणाच्याच हातात नाहीये. मात्र निवडणुका शांततेने व्हायला हव्यात हे सगळ्यांनाच वाटतं. पण कदाचित मराठा आंदोलकांचा काहीतरी गैरसमज झाला असेल किंवा माहीत नाही. अविनाश भोसेकर ॲडव्होकेट, नांदेडचे उमेदवार, यांना अडवण्यात आले आणि त्यांना जाब विचारण्यात आला की तुम्ही मराठा आरक्षणाविरोधी भूमिका घेतली होती. म्हणजे या पूर्वीच्या घटना आहेत की ज्यावेळी ओबीसी महासंघाने ज्यावेळी सभा घेतल्या होत्या की ओबीसीमधून आरक्षण मिळू देणार नाही म्हणून अनेक वक्त्यांनी भाषणे केली होती. त्यात भोसीकर देखील बोलले असतील, त्यांनी देखील विधान केलं असेल की ओबीसीमधून, म्हणजे मूळ मराठा आरक्षणाला विरोध कोणाचाच नाही, पण ओबीसीमधून येण्याला विरोध केला होता आणि त्याबद्दल मराठा आंदोलकांनी यांना जाब विचारला आज. आणि आज देखील मला सांगायला आश्चर्य वाटतं की एवढ्या आंदोलकांनी अडवल्यानंतर देखील भोसीकर यांनी आपली भूमिका कायम ठेवली. त्यांनी सांगितलं की मी ओबीसींच्या बाजूने आहे, मी ओबीसींबद्दलच बोलणार, ओबीसींवरून बोलणार, ओबीसींच्या हक्कासाठी लढणार. आणि त्यांनी ओबीसींबद्दल घोषणा दिल्या. त्यानंतर एक मराठा लाख मराठा या घोषणा येणं स्वाभाविक होतं आणि बराच काळ घोषणा युद्ध रंगलं. त्यानंतर मध्यस्थी झाली आणि पुढचा अनर्थ टळला. पण हे प्रकार घडावेत का? म्हणजे सर्वसामान्य माणसांनी याचा विचार केला पाहिजे की निवडणुका शांततापूर्ण वातावरणात व्हाव्यात अशी सगळ्यांचीच इच्छा असते आणि अशा वेळा मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर नाही असं कोणाचंच म्हणणं नाहीये. त्या बाबतीत जे काही कारवाई व्हायची ती होती आहे. ManojJarange पाटील यांनी देखील जाहीर केलंय की जूनमध्ये आपण याबद्दल आता पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत, आपल्याला हवं त्या मागण्या पुन्हा पुढे रेटणार आहोत.
तर मग आता हे अशी आडवाआडवी करण्यामध्ये काय हशील आहे, नेमका काय हेतू आहे, यांनी नुकसान कोणाचं होणार आहे? तुम्हाला माहिती आहे, नुकसान महाविकास आघाडीचंच होणार आहे. कारण महाविकास आघाडी यांच्यासोबत वंचित होती आधी आणि वंचित आता त्यांच्यासोबत नाहीये. काही लोकांना असंही वाटेल वंचितच्या समर्थकांना की हे मुद्दाम केलं जात आहे, पण तसं नाहीये. हे मलाही वाटतंय की अनेक पुढाऱ्यांच्या गाड्या अडवल्या, अनेक पुढाऱ्यांना गावात अडवण्याचा प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये आता भोसीकरांचं नाव पडलंय. तर कोणीही याचा वेगळा अर्थ न काढण्यास शांततापूर्ण वातावरणात या निवडणुका होण्यास मदत करावी असं माझं आवाहन आहे. भडक डोक्याने कोणतेही प्रश्न सुटत नाही. चर्चेने आंदोलनाचा अधिकार आहे, त्या आंदोलनाने हे प्रश्न नक्की सुटू शकतात. पण जर आंदोलकांनी आता थोडं शांत डोक्याने घेतलं निवडणुका पार पडेपर्यंत, तर मला वाटतं सगळ्यांसाठीच ते भल्याचं असेल आणि महाराष्ट्र शांत राहील. बघूयात, शेवटी प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाची विचार करण्याची शैली वेगवेगळी असू शकेल, पण हे असं व्हायला नको होतं असं मला मनापासून वाटतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.